नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार पोलीसला आलेला प्रश्न आहे. प्रश्न काय माहिती आहे? एका आयताचा कर्ण सतरा सेंटीमीटर असून त्या आयताची परिमिती शेहेचाळीस सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. फंडा काय माहिती आहे? अशा प्रकारचं उदाहरण आलं, परिमिती दिली आहे, त्यानंतर तुम्हाला कर्ण दिलाय आणि क्षेत्रफळ जर विचारलं तर डायरेक्ट पहिलं काम काय करायचं, परिमिती, परिमिती मी प म्हणतो, जी दिली शेहेचाळीस, त्याचे अर्धे करा बरं, शेहेचाळीसचे अर्धे तेवीस, तेवीसचा वर्ग वजा अजून एक घटक दिलाय जो की काय, कर्ण सतराचा वर्ग. याचं उत्तर काढा, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, यांची वजाबाकी किती येते माहितीये, दोनशे चाळीस. शेवटचं आठवणीने एक काम करायचं, दोनशे चाळीस ला दोन न भागायचं, येणार उत्तर किती, एकशे वीस. एकशे वीस चौरस सेंटीमीटर त्या आयताचं क्षेत्रफळ आहे. नेहमी सारखं पुढचं उदाहरण सोडवायचं. उदाहरण काय स्क्रीनवरती दिसतंय, एका आयताची परिमिती अठ्ठावीस सेंटीमीटर आहे आणि त्या आयताचा कर्ण दहा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? उत्तर कमेंट करायचे. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.